तर नमस्कार मित्रांनो, आज पेडगाव या ठिकाणी एक भव्य असं आदत हिंद केसरीचं मैदान पार पडत आहे आणि या मैदानामध्ये गट क्रमांक 77मध्ये विठ्ठल ड्रायव्हर आणि अजय शेट यांचा आदत किंग भारत पळाला आहे आणि तो गटपास झाला आहे.
भारत.
नाना नमस्कार, काय सांगाल, काय कसे पळाली गाडी?
नमस्कार. गाडी चांगली पळाली आज. तेजान दोन्हीच होती या, पण तेजाला आज काल 3 फेरं झाल्यामुळे आज कॅन्सल केला आणि भुयाला घातला.
बर,
तो बादशाचाच बैल आहे.
कोण पळाला त्याच्यावर? भारतवर भोयाल.
भुयाल भुयाल.
तो कोणाचा आहे?
हां, लँगऱ्या बादशाचाच बैल आहे तो.
होय का?
हां,
तो कसा कुठल्या खांदी खांदी पळतो तो?
दोन्ही खांदे पब्लिक आहे तो.
दोन्ही कधी बमलिकनं पळतो.
हां,
आणि भारत विषयी जर माहिती सांग, भारत काय आपल्या घरच्या गाईचा आहे का विकत घेतलाय?
नाही, विकत घेतलेला आहे.
कुठनं घेतलाय?
ह्यो ह्याच्या झऱ्यातनंच घेतलेला आहे, त्यांच्यापाशी ठेवला आहे अजून.
बर, त्यांच्यापाशीच आहे, म्हणजे ज्यांच्याकडून घेतलाय तिथं सांभाळायला का तो?
हां, तिथं सांभाळाय.
मग भारत याच्या आधी नाना कुठं पळालाय का पहिल्यांदाच आणला इथं?
भारतची ह्याच्या अगोदरची 2-3 आठ फायनलला इथं.
बर, फायनल केलेलं आहे त्यानं.
हां, फलडोनमध्ये 1 2 3 केला त्यावेळेस तो होता त्यात.
होय का?
हां,
म्हणजे पहिल्या तीन गाड्या अजय शेटच्या लागल्या होत्या त्या ठिकाणी एकाच मैदानात, तिथं भारत पण होता.
तिथे हो, तिथं तो होता. पहिलाच अड्डा त्या तिथला.
होय का?
हां हो,
पहिल्याच मैदानात पळाला होता. तर नाना, कालचा दिवस तर तुमच्यासाठी अविस्मरणीय असा सण झालाय कालचा,
दिवस कालचा सोन्याचा होता.
बरोबर ना?
हो
जवळपास अष्टमी हिंदकेसरी झाला तुम्ही आणि तेजाने दिवाण्या पण जबरदस्त गाडी पळाली काल.
हो.
काय सांगाल काल कायच्या विषयी जरा थोडं सांगा, कालचा क्षण थोडा सांगा.
हां, कालचा भरपूर क्षण आनंदाचा, पोरं ही सगळी खुशी होती काल,
हां,
कारण आम्हाला आता गॅरंटी नव्हती गट निघते का नाही म्हणत होतो, पण तेजानं करून धावलं.
बर, हां.
नाना, तेजा आणि दिवाण्या खूप वेळा गाडी पळाली आहे आणि गुलालात राहिली आहे.
हां,
कसं काय नियोजन झालं होतं ते?
4 अड्डा गाडी पळाली. 4 अड्ड्यातले एक अड्डा फक्त सीमेला मार खाल्ला होता.
बर.
आणि तसं त्याने 4 तीनच अड्डा फक्त, एक अड्डा फक्त फेल गेला त्या.
म्हणजे चोराड्याच्या मैदानात तुम्ही ज्यावेळी म्हटलं होता की दिवाण्या पण झाला का फायनलला आहे, त्यावेळी तुमचं नियोजन त्यावेळी ठरलं असेल का नाही?
हो, या अजय शेट चिकून आणि त्या रवी पवार तिने अगोदरच नियोजन करून आता पुढचं पैरं तेजा झालं, पण अजून मला सांगितलं नाही.
बर, म्हणजे आज आज तेजा पळणार होता का मग, का नव्हता?
आज पळणार होता की.
पळणार होता, पण अचानक कॅन्सल केलं का?
हो, कॅन्सल या घरच्या कोंडापरच होता आज.
होय का?
हां
पण अचानक कॅन्सल थोडक्यात केलं. म्हणजे काय होणार, तेजा तेजा घेतल्यापासून तुम्हाला म्हणजे वर नेऊन ठेवलं एकदम, म्हणजे अगोदरपासून तुम्ही आहेच, पण तरी पण तेजाचा अजून आज आशीर्वाद आहे.
हां, हो आहे, तेजाचा आहे, आपल्याला सरांचा आशीर्वाद आहे, अजय शेठचा आहे.
बरोबर. सरांचा तर आशीर्वाद प्रत्येक ठिकाणी नाना तुमच्या पाठीमागं आहे, कारण सर आणि तुम्ही खास मैत्री होती तुमची.
हां,
कसं वाटतंय पेडगाव मैदान एकंदरीत, कसं तुम्ही सांगाल पेडगाव मैदानाबद्दल काय सांगाल?
पेडगाव मैदानाचं असं वैशिष्ट्य आहे, मी जसा माझी गाडी हाणते तेव्हापासून पेडगावच्या अड्ड्याला माझी गाडी राहते कायम, गुलाला ती राहतेच.
हम्म. हां हां, म्हणजे काय पहिल्यापासून?
सुरुवातीला मैदान मोऱ्याने भरवलं होतं त्या वर्षी
हां.
त्या वर्षीचा बी एक नंबर मॅच केला होता.
होय.
हो.
बघा मित्रांनो, खऱ्या अर्थानं.
फडक्यांचा बायजा आणि सोनारपाडचा मानक्या.
हां. बर.
विजय शेठचा.
त्यानंतर मग खूप गुलाल झाले असतील ना?
हो, भरपूर गुलाल झाले ते.
अजय शेटनी दिवाण्याचं नियोजन केलं होतं. दिवाण्याबद्दल काय सांगाल? तो कसा पळतोय नंदी?
चांगलाच बैल पळतोय.
चांगलाच पळतोय.
हो.
काल मिलिंद शेटनी पण तुमचं खूप सारं कौतुक केलं नाना. म्हणजे मिलिंद शेट आता मुंबईचे आहेत, ते इथं येऊन तुमच्या इथं त्यांनी नंदी सांभाळा दिला, तुम्ही त्याची व्यवस्थित सेवा करता भुंगाची.
हां. हो.
काय हो नाना, मिलिंद शेटनी काल खूप तुमचं कौतुक केलंय, माझा विठ्ठलला हिंद केसरी ड्रायव्हर झाला, म्हणजे खूप हे बघण्यासारखंच असतं नाना काही क्षण.
हो.
काय सांगाल मिलिंद शेटबद्दल, काय सांगाल?
मिलिंद शेठ माणूसच देव माणूस आहे ते. त्याच्याविषयी काय सांगायला एवढं कमीच आहे.
कारण नाना ज्यावेळी अड्ड्यावर येतात ना त्यावेळी तुमची ते पाठ कधी कधी सोडत नाही तुमचे, तुम्हाला असं संग.
नाही, संघच असतं घरी.
हां
म्हणजे आता कसं ते अजून कोणाला असं बैल ताब्यात देत नाहीत, पण आपल्याला त्यांनी नुसतं एका शब्दावर त्यांनी बैल बोलवून आपल्याला फोन केला.
हां
आता जरी त्यांना मी म्हणलं की शेठ मला इकडे बैल मी पायरा केला आहे, तरी मला ते नाही म्हणत नाहीत, पण मी त्यांना म्हणतो तुम्हीच पैरं करा.
हां, बरोबर नाना, एक कुठेतरी प्रेम आहे, जिव्हाळ्याचं नातं आहे.
कसं आहे नात.
कालचा आनंद जर नाना बघितला की नाही, काल आता मिलिंद बोंगा पण फायनलला होता, 3 नंबरचा मानकरी झाला ना काल तो.
हां. हो.
तर त्यांना त्याचा तेवढा आनंद नव्हता, पण ते इकडे आले आले आम्ही पण समोर उभं राहिलो होतो, पळत तुमच्याकडे आले होते की त्यांना एवढा आनंद झाला होता की तुमच्याकडे येऊन तुम्हाला मिठी पण मारली त्यांनी.
हो. हो.
तर त्यांचं असं जिव्हाळ्याचा संबंध आहे नाना तुमचा, आणि प्रत्येक माणसाबरोबर तुमचे त्या पद्धतीचे संबंध आहेत.
माझे संबंध म्हणजे कसं आहे, सगळं ह्याच्यात आहे. आता या शेठचा बैल होता, त्यांना मी आधीच सांगितलं, शेठ म्हणलं आता इकडं बैल आणलाय पण रतीब बिती माझ्या पद्धतीने चालणार. मग माझ्या रतीब चालाय, त्याचा रतीब चालू केला त्याला. तिथनं शेठ म्हणले बैला तब्येत बी नाना चांगली झाली, बैलाच्या फिटनेसचा व्यवस्थित येते.
हां
त्यामुळे त्यांनी सांगितलं तुम्हाला काय करायचं तुम्हीच करा, मालक तुम्हीच.
हां हां. आणि मिलिंद शेटला काल पण आम्ही विचारलं त्यावेळेस पण ते म्हणले की नानांना भोंगा एक वेगळ्या पद्धतीनंच पळतो.
मग हां,
काय सांगाल त्याविषयी?
कसं आहे, जे जे त्याची कला आहे हो, जे जे त्याच्या कलेचा जे त्याने उपयोग करायचा.
हां हां हां.
काल नाना दोन्ही गाड्या पण फायनल होत्या, कसं निर्णय कसा काय घेतला की भुंगाच्या गाडीवर दुसरा ड्रायव्हर, मी ह्या गाडीवर, कसं काय निर्णय झाला होता काय?
बुंगायचं कसं आहे, बुंग चर्चेतला आहे तो, त्यानं मुंबई गाजवलेली आहे त्या बैलानं, चिमण्या बी चर्चेतला बैल आहे, नंबरातली बैल आहेत.
बरोबर. हां हां
बारक्या गाडीवर बसाय कासकूस करतात नवीन ड्रायव्हर, मग आपण बसायचं.
हां, बरोबर, नक्कीच.
हां.
म्हणजे तुम्ही अनुभव आहेत, म्हणजे थोडक्यात तरी पण मिलिंद शेटनी खुल्या मनाने तुम्ही पळाला म्हणला, झालं, मस्तच गाडी खरं पळाली काल मित्रांनो.
हां.
भोंगा कुठंतरी टॉपचा बैल आहे तो, तुम्ही दुसऱ्याला पळायला दिली आणि आपली गाडी तुम्ही स्वतः पळवली.
तो टॉप अजून टॉपलाच ठेवणार त्याला. हां, अजून त्याला टॉपलाच ठेवणार.
बरोबर आहे.
हां.
नियोजन पण नाना जबरदस्त करत होता. भारतविषयी काय सांगाल नाना, पुढं भविष्यात काय सांगता येतं?
भविष्यात तो बी तसं नाव चालवल की.
चालवणार ना?
हां.
तर ठीक आहे. बघा मित्रांनो, आता गट झालेला आहे सेमीफायनल, थोड्या वेळामध्ये तुम्हाला भारत पळताना दिसेल. नानांना आणि भारतला आणि त्यांच्या संपूर्ण टीमला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद नाना.